सर्वप्रथम कुबेरेश्वर धाम मोदी ग्राउंड येथे आयोजन समितीतर्फे सर्व भाविक भक्तांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कथेसाठी जवळपास 40 कार्यकारिणी सदस्याचं एक कार्यकारी मंडळ निर्माण केलेलं आहे. यामध्ये विविध समित्या वाटप करण्यात आलेल्या आहे. जवळपास 32 समिती वाटप आहेत. या 32 समितीमध्ये 32 प्रमुखाच्या अंडर जवळपास 6000 स्वयंसेवक हे कार्यरत आहेत आणि प्रत्येक 25 स्वयंसेवकाचा एक ग्रुप लीडर केलेला आहे. शहरातील सामाजिक, राजकीय विविध संघटनांना या कथेमध्ये सर्वांचं सहकार्य आहे आणि सर्व तन मनाने आपलं अनमोल सहकार्य या कथा आयोजनामध्ये देत आहेत आणि सर्वांच्या साक्षीने आणि परमेश्वराच्या कृपेने ही कथा खूपच सुंदर होणार आहे आणि महाराष्ट्रभर आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं पूर्ण नाव चांगलं होईल आणि आपण सर्वांनी मेहनत घेऊन कथेला अतिशय यशस्वीरित्या संपन्न करायचं आहे. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा महानगर नांदेड, आर्यवैश्य परिवार मंडळ कौठा नांदेड, आर्यवैश्य परिवार महिला मंडळ कौठा नांदेड, आर्यवैश्य महासभा महानगर महिला महासभा, महिला ग्रामीण महासभा, वासवी क्लब वनिता, वासवी क्लब नांदेड, वासवी क्लब सिडको, शंभो ग्रुप, आपुलकी ग्रुप, मारवाडी युवा मंच आणि राम जन्मोत्सव समिती, बागेश्वर धाम समिती, अशा दुर्गा वाहिनी, अशा विविध 22 संघटना स्वयंसेवक रूपात या कथेमध्ये सेवा करणार आहेत. विशेष म्हणजे यामध्ये आसन व्यवस्थामध्ये अतिशय उत्साहाने, आनंददायी रूपाने सर्वांनी आपलं श्रमदान करणार आहेत, सेवा करणार आहेत आणि आलेल्या भक्तांची कुठंही गैरसोय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही सिडकोचे वासवी क्लब व वनिता क्लब 200 लोकांची टीम आहे आणि आम्ही इथं मुख्य सभागृह आसन समिती आमच्याकडे आहे. या सभेला, कथेला आलेल्या सर्व भाविक भक्तांना रांगेत बसवणे ही सेवा आमच्याकडे आहे. आमच्याकडे 200 लोकांचा ग्रुप आहे आणि आम्ही सेवेसाठी इथं आलेलो आहोत.
बोल भाऊ, चालू करू का? चालू करू. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी गोविंद चंद्रकांत कवटीकर, वासवी क्लब सिडको नांदेड त्या वतीनं बोलत आहे. आमच्या मंडळ वासवी क्लबतर्फे 200 मेंबर्स इथं आले आहेत आणि 7 दिवसाची सर्वांची सेवा आहे. सर्व आम्ही मनोभावे सेवा करायची आहे. सर्वांनी व्यवस्थितपणे आम्ही आणि आम्हाला मुख्य मंडप आसन समिती दिलेली आहे. बस बरोबर. श्री शिवाय नमस्ते. हर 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 हर.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी शिव महापुराण प्रदीप महाराज मिश्रा यांच्या कथेचं फार मोठं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या वासवी व वनिता क्लबच्या वतीने ह्या ठिकाणी 200 लोकांची टीम आम्ही काम करण्यासाठी स्वयंप्रेरणेनं घेऊन आलो आहोत. खरं म्हणजे ह्या ठिकाणी आज एवढा मोठा अतिशय आनंद होत आहे. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, असा हा सोहळा प्रत्येकाच्या मनामनामध्ये या ठिकाणी अतिशय आनंद झालेला आहे.
भाऊ,
सौ राखी गोविंद कौटिकवार, वासवी वनिता क्लब सिडको. आम्हाला मंडपामध्ये मुख्य आसन समिती हे कार्य कार्य मिळालेलं आहे. आम्ही हे चांगल्या रीतीने पार पाडू हे कार्य. श्री शिवाय नमस्तुभ्यम. महादेव, हर हर महादेव.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. सौ शिल्पा गजानन बंडेवार, मुख्य आसन सभा समिती. आम्ही सिडको वासवी क्लब, वनिता क्लब सिडको यांच्यातर्फे आम्ही सेवा देण्यासाठी प्रदीप मिश्राच्या कथेमध्ये आलो आहोत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
वासवी वनिता क्लबचे आहे आणि आम्हाला मुख्य आसन समिती भेटलेली आहे.
श्री शिवाय नमस्ते. मी दिलीप चक्करवार, वासवी क्लबचा मेंबर आहे आणि आमच्याकडे आसन समितीचे कार्य आलेलं आहे आणि माझ्या हातामध्ये एक विशेष पत्र आहे, जे माझ्याच्या कृपेने त्यांना मुलगा झालेला आहे 25 वर्षानंतर, तर त्याशिवाय मी त्यानिमित्त सेवेसाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी ऋता मनोज गंदेवार, वासवी क्लबची उपाध्यक्ष आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, हर हर महादेव.
ते भव्य मेळावा आहे भागवतचा, शिवपुराणचा. मेरा आज भी तू है, मेरा कल भी तू है, मेरे हर एक मुश्किल का हल भी तू है, मेरी शक्ति तू है, मेरी भक्ति तू है, मेरे जीवन का हर एक पल भी तू है. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.